जर जबाबदारी असेल तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे महाराष्ट्र सरकारची जबाबदारी असेल तर मग बांधकाम मंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे या महाराष्ट्रातले मोठे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे महाराष्ट्रातली जनता आज शिवरायांच्या संबंधामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या भाजप सरकारला कधीही सोडणार नाही जर आज शिवरायांची अस्मिता जपायची असेल तर कोणीतरी प्रयाशित करणं गरजेचं आहे मी सत्तेच्या खुर्च्या उपभोगताय प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करताय किंवा छत्रपती शिवरायांना तरी या भ्रष्टाचार सोडलं पाहिजे म्हणून आमची मागणी आहे हे संबंध राज्यभर आंदोलन होणार आहे काही सहकारी बाळवणला गेलेले आहेत दोन तीन दिवसामध्ये व्यापक आंदोलनाचा कार्यक्रम राहिला आत्ता आम्ही तातडीचं आंदोलन राज्यभर करतोय शिवरायांच्या शिवरायांची माफी मागून कोणी दोषी असतील काय असेल त्याची चौकशी झाली पाहिजे पण आम्ही महाराष्ट्राचा प्रत्येक नागरिक असेल त्याला पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही की आपण सरकार दिले काय केलं त्यामुळं प्रयाशित करण्याची वेळ आहे छत्रपतीचा असा अवमान महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही त्यामुळं मला वाटते की अत्यंत शांततापूर्ण आंदोलन चाललेलं आहे शासनाने लवकर निर्माण घेतला निर्णय घेतला पाहिजे त्याप्रमाणे बदलापूरची घटना झडपायचा प्रयत्न झाला मोडशे कारची दुर्घटना उच्च पदस्थानी हस्तक्षेप करून बड्या बड्या लोकांना वाचवायचा प्रयत्न केला आता या बाबतीमध्ये कोणालाही वाचवायचा जर कोणी प्रयत्न केला पण जनता त्याला माफ करणार नाही